बाळा, चल आज आपण एक मजेशीर खेळ खेळूया. उंच आणि खालचा स्वर ओळखायचा आहे. म्हणजे कसला खेळ आई? मी तुला पक्षी, प्राणी आणि लोकांचे आवाज ऐकवीन. तुला सांगायचं की आवाज उंच आहे की खाली. हो, मला जमेल. हे ऐक. हा आवाज उंच आहे की खाली? हा उंच स्वर आहे आई. बरोबर. आता हा ऐक. हा तर खालचा स्वर आहे. वा, अगदी बरोबर. तू खूप चांगलं ओळखतोस. आता आणखी ऐकवते. हो आई, मला खूप मजा आली.